नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती घोटाळा गेल्या 5 महिन्यापासून हे प्रकरण खूप मोठ्या पद्धतीने गाजतंय. याच्याबाबत मी वेळोवेळी अपडेट तुम्हाला दिलेली आहे. ही अपडेट मी तुम्हाला का देतोय, कारण शिक्षक भरतीमध्ये ज्या पद्धतीने घोटाळा होतोय याकडे आपल्याला सुद्धा लक्ष ठेवावं लागणार आहे. नाहीतर हे तथाकथित जे कृत्य आहे हे कित्येक वर्षापासून चालत आलेली आहे. 2019चा हा घोटाळा आहे जो की 2025 मध्ये आपल्याला समजतोय. 6 वर्ष जवळपास 580 शिक्षकांनी या सरकारचा जो काय म्हणूया आपण आर्थिक व्यवहार म्हणूया किंवा इकॉनॉमी म्हणा किंवा सरकारचा पगार घेतलेला आहे, जे की पात्र नसताना सुद्धा हा घेतलेला आहे. मग यामध्ये बरेचसे शिक्षण अधिकारी, शिक्षण संचालक, उपसंचालक, कर्मचारी बरेचसे आहे याच्यामध्ये. हे फक्त नागपूरला उघडकीस आलंय, पण नागपूर नंतर हे चेन पूर्ण महाराष्ट्रात आहे. सो अजूनही बरेचसे अधिकारी कर्मचारी यामध्ये असू शकतात. सो याबद्दलच एक थोडक्यात अपडेट तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी देतोय. बाकी तुम्ही शिक्षक भरती संदर्भातली जे काय अभ्यास आहे, एक्झाम देणार आहात ते मात्र कंटिन्यू चालून ठेवा. ती एक्झाम तुमची 27 मेला TAIT 2025 होणार आहे, त्या दृष्टीने अभ्यास चालू ठेवा. थोडक्यात हा या व्हिडिओमध्ये आपण बघणार की 580 बोगस जे शिक्षक भरती झाली त्यामध्ये शालार्थ ID प्रकरण काय आहे, अपडेट आतापर्यंतच काय, कुणाला आणि किती जणांना अटक झालेली आहे. रिसेंटली आजची न्यूज आपण बघणार आहोत. तत्पूर्वी Ignite Academy एक महत्वाची अनाउन्समेंट तुमच्यासाठी आहे. जे विद्यार्थी TAIT 2025 ची एक्झाम 27 मे पासून चालू होणारी देत असाल, देणार असाल, अशा विद्यार्थ्यांसाठी उद्या रविवारी फुल डे सकाळी 7 वाजेपासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत free session, free revision session तुम्हाला याच चॅनलवरती यूट्यूबवरती बघायला मिळणार. सो लगेच चॅनल सबस्क्राईब करून टाका, कारण तुम्हाला येणाऱ्या टेटमध्ये स्कोर वाढवायचा आहे. त्यामध्ये गणित, मराठी, इंग्लिश, मानसशास्त्र, सामान्य अध्ययन, बुद्धिमत्ता यांचे सर्वांचे हे तुम्हाला रिव्हिजन सेशन असणार आहे, रविवारी असणार आहे. सो 12 तासांचा अंतिम महारिव्हिजनचा हा पर्व बघायला अजिबात विसरू नका. फुल डे सेशन आहे. चला मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. बघा, काही दिवसांपूर्वीची ही न्यूज तुम्हाला मी दाखवतोय. नियुक्तीसाठी 25 लाख घेणाऱ्या मेश्रामला अटक. सुरुवात झाली होती इथून. ह्या मेश्रामला जो की नागपूर विभागातला आहे, याला 25 लाख घेताना अटक करण्यात आली होती. शिक्षक भरती घोटाळ्याच्या 7वी कारवाई, ही 7वी कारवाई मेश्राम साहेबांची होती. आता याचा अपडेट मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितले असल्या कारणाने यामध्ये डिटेल मी तुम्हाला सांगत नाही. यामध्ये जे विद्यार्थी ज्यांची नावं आली होती ती कोण कोण होते बघा. सचिव जे होते मोरगावचे राजू मेश्राम यांना अटक करण्यात आली. त्यानंतर मेश्रामची पत्नी जी मुख्याध्यापक आहे KMV शाळेमध्ये पराग पुडके यांच्या नियुक्तीला 25 लाख त्यांनी घेतले होते, त्यांनाही पकडण्यात आलंय. याचबरोबर बुकिंग करून सुद्धा त्यांनी 25 लाख घेण्यात आलेले होते. ओके, म्हैसकर हे सुद्धा यामध्ये ऍड होते. त्यानंतर पुढे हळूहळू न्यूज पुढे गेली. शालार्थ आयडी घोटाळ्याच्या तपासाला वेग, शेकडो शिक्षकांवर कारवाईची टांगती तलवार. साहजिक आहे, तुमची पात्रता नसताना बाय प्रोसेस तुम्ही गेलेले नाही, अशी 580 शिक्षकांवरती टांगती तलवार होती. इथे सांगितलंय गैरमार्गाने शालार्थ आयडी तयार करणाऱ्याची चौकशी चालू आहे आणि दोषींवरती कारवाई चालू आहे. आता शालार्थ आयडी म्हणजे काय, कुणाला कशासाठी दिला जातो, कोण देतो आणि गैरवापर करता येतो काय याचा, तर केला गैरवापर त्यांनी कसा. शालार्थ आयडी म्हणजे काय, वैयक्तिक मान्यताप्राप्त शिक्षक शिक्षकेतरांना शालार्थ आयडी क्रमांक दिला जातो. त्याशिवाय यांना पगार होत नाही, म्हणजे शिक्षकेतर कर्मचारी पण असतात शाळेमध्ये, लिपिक असेल, शिपाई असेल, त्यांना पण हा शालार्थ आयडी द्यावा लागतो, शिक्षकांना पण द्यावा लागतो, त्याशिवाय त्यांची सॅलरी होत नाही. हा क्रमांक शिक्षक शिक्षकेतरांना वेतन सुरू होण्यासाठी गरजेचा आहे. मान्यतेसाठी बघायची मान्यता कशी घेतली जाते, शालार्थ आयडी कसा काढतो, कोण मान्यता देतं, तर मान्यतेसाठी मुख्याध्यापक, माध्यमिक शिक्षणाधिकारी यांच्याकडे, माध्यमिक शिक्षणाधिकारी शिक्षण उपसंचालक यांच्याकडे, तर शिक्षण उपसंचालक शिक्षण संचालकाकडे शिफारस करतात. म्हणजे सगळे यामध्ये दोषी आहे. संबंधित शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा शालार्थ आयडी काढण्यासाठी हे सगळे असतात. जर 580 शिक्षकांचा शालार्थ आयडी काढला गेला तर ह्या प्रोसेसने ते सगळं झालेलं आहे, याला सगळे जबाबदार आहे. एक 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 घडी उघडत चाललेली आहे. ह्या घोटाळ्यासाठी ना 3 कारणांची साखळी आहे. आता हे मी जे तुम्हाला सांगतोय हे सगळं न्यूज पेपरला आलेली बातमी आहे. न्यूज पेपरला आपण असं म्हणूया की ऑथेंटिकेट माहिती ते देतात, कधी कधी डुलक्या खातात तो भाग वेगळा, पण कधी कधी ऑथेंटिकेट माहिती देतात, त्या आधारे मी तुमच्याशी बोलतोय. सो हे इनिशियल लेवलला, प्राथमिक लेवलला तपासामध्ये सापडलेल्या गोष्टी आहेत. अजून त्यांच्यावरती दोषी आहेत की नाही हे कळलं आपल्याला भविष्यामध्ये. पण सध्या तरी आरोपी म्हणून सध्या हे पिंजऱ्यात उभे केलेले कर्मचारी किंवा अधिकारी आहेत. त्यांच्यावर दोष सिद्ध झाला तर त्यांच्यावर कारवाई होईलच, पण सध्या प्राथमिक दर्शनी हे आरोपी म्हणून सध्या उभे आहेत. बघा यामध्ये 3 कार्यालयांची साखळी असं त्यांनी सांगितलंय. शिक्षण उपसंचालक कार्यालय, माध्यमिक शिक्षण विभाग कार्यालय आणि वेतन पथक या तिघांचं संगनमताने हे घडलेलं आहे असं प्रथमदर्शी निदर्शनास येतं. आता आजची अपडेट काय आहे, तर आजची अपडेट तुमच्या समोर मी सांगतोय. लोकमतनी ही न्यूज दिली बघा, शालार्थ आयडी घोटाळा, विभागीय मंडळाच्या सचिव वैशाली जामदार यांनाही केली अटक. त्यांना अटक झाली अशी लोकमतनी न्यूज दिलेली आहे. आजची न्यूज बघा 24 मे 2025 ची न्यूज आहे. आता यामध्ये यांचं नाव कसं आलं, कोण आहे जामदार, तर याबद्दल थोडक्यात माहिती आपण घेऊया. बघा यात त्यांनी सांगितलेले काय, शालार्थ आयडी घोटाळ्यात नागपूर पोलिसांतर्फे गठीत SIT ने आणखी एका अधिकाऱ्यास अटक केली. नागपूर शिक्षण विभागाच्या माजी उपसंचालक म्हणजे त्यावेळेस 2019ला ही सुरुवात झाली बोगस शालार्थ ID काढून शिक्षक भरती करण्याची. या दरम्यान तिथून पुढे काही कालावधीसाठी या ठिकाणी या ज्या होत्या विभागाच्या माजी उपसंचालक आणि सध्या छत्रपती संभाजीनगर विभागीय मंडळाच्या सचिव वैशाली जामदार यांना शुक्रवारी अटक करण्यात आली. म्हणजे या सुद्धा काही कालावधीसाठी 2 वर्ष 3 वर्ष तिथे नागपूरमध्ये त्याच ठिकाणी होत्या, त्यांच्या अगेन्स्ट सुद्धा म्हणजे त्या असताना सुद्धा इथे शालार्थ ID काढण्यात आले होते, मग त्या सुद्धा इथे दोषी आहेत. गुरुवारीच पोलिसांनी नागपूर विभागीय मंडळाचे अध्यक्ष चिंतामण वंजारी यांना देखील अटक केले. बघा, नागपूर विभागीय मंडळाचे अध्यक्ष यांना सुद्धा अटक झाली, चिंतामण वंजारी हे एक अटक झालेले आहे, सद्गुरुस्थ आहे आणि या पण अटक झाले आहे वैशाली जामदार. घोटाळ्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे. आतापर्यंत शिक्षण विभागातील 8हून अधिक हे सांगताय, पण जवळपास 13 लोकांची आतापर्यंत अटक करण्यात आलेली आहे. अधिकारी कर्मचारी तसेच एका शिक्षकाला अटक करण्यात आली आहे. सदर पोलीस ठाण्याच्या पथकाने 3 दिवसा अगोदर लक्ष्मण उपासराव मंघाम, वासंती अपार्टमेंट, आकांक्षी लेआउट, दाबा याला अटक केली. तो अगोदर शिक्षण उपसंचालक कार्यालयात लिपिक होता. बघा, हा पण एक सद्गुरुस्थ आहे. आता सद्गुरुस्थ म्हणणं कितपत योग्य ते आपल्या नंतर ठरेल. <laughs> ओके, 2019 सालापासून तो बनावट शालार्थ ID तयार करत होता आणि तो त्या कारणामध्ये क्लर्क म्हणून काम करत होता. म्हणजे कर्मचारी सुद्धा यामध्ये दोषी आहे. आणि ह्या जामदार मॅडम ज्या आहेत, ह्या कोण आहेत? तर जामदार नागपुरात 2021 ते 23 मध्ये उपसंचालक होत्या. सुरुवात झाली आहे 2019 पासून आणि ह्या 21 ते 23 तिथे होत्या आणि त्यांच्या कार्यकालावधीमध्ये जवळपास 211 बनावट शालार्थ ID बनलेले आहेत. मी तुम्हाला शालार्थ ID बनण्याची प्रोसेस सांगितली, त्यामध्ये हे पण येतात बघा, उपसंचालक यांचा पण रोल असतो, मुख्याध्यापक, शिक्षणाधिकारी, माध्यमिक, उच्च माध्यमिक, उपसंचालक आणि संचालक अशा प्रोसेसनी ही सगळी प्रोसेस होते. सो यामध्ये यांचं पण नाव येतंय. आता यांना अटक केली आहे, बघूया पुढे यांच्यावरती दोषारोप सिद्ध होतो का, पण यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात हा घोटाळा झालेला आहे. सो अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांवरती हा अन्याय आहे. गेले कित्येक वर्षापासून स्वप्न बघणारी, कुटुंबाचे त्यांचे आई वडील असेल ते स्वप्न बघणारे, माझा मुलगा, माझी मुलगी, माझा भाऊ, माझी बहीण हे शिक्षक होणार आहे. डीएड बीएड त्या कारणास्तव त्यावेळेस आपण शिकलेलो होतो आणि शिक्षक भरती येईल येईल या आशेवर सगळे अभ्यास करत आलेलो आहोत. सो या गरीब होतकरू विद्यार्थ्यांवरती नक्कीच अन्याय. सो तळागाळातील हे सगळे जे कृत्य आहे, ज्याला आपण थोडक्यात म्हणूया की चुकीच्या अपप्रवृत्ती आहे, यांना उखडून काढलंच पाहिजे. माननीय शिक्षणमंत्री दादाजी भुसे आणि मुख्यमंत्री आता सध्या फडणवीस साहेबांनी हे मनावर घेतलेलं आहे. हे कितपत तडीस नेतात हे येणारा काळ ठरवलंच, पण अशा अपप्रवृत्तींना सुद्धा आपण सुद्धा विरोध केला पाहिजे. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय मला कमेंटमध्ये नक्की कळवा. यावरती पुढे ऍक्शन काय घेतली गेली पाहिजे याच्यावरती कमेंटमध्ये कळवा. आणि शिक्षक भरतीची प्रोसेस लवकरात लवकर व्हावी यासाठी सुद्धा सर्व स्तरावरती सर्वांनी प्रयत्न करायलाच हवे. सो याबद्दल काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि उद्याचा रविवार राखून ठेवा Ignite Academy.
रिव्हिजन सेशन खास तुमच्यासाठी आहे. 7 ते 7 12 तास हा रिव्हिजन सेशन आहे. अंतिम महा रिव्हिजन ही चालणार आहे, फुल डे चालणार आहे. सो नक्की बघा. याबद्दल काही शंका असेल आमच्या टीमला तुम्ही कॉल करू शकता 8888996116. आणि Ignite Academy तुम्हाला ज्या आम्ही फ्री स्वरूपात रिव्हिजन सेशन दिली त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये कळवा आणि शिक्षक भरती घोटाळ्याबद्दल तुमचं मत काय ते कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Ignite Academyचा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका, कारण आता आपण 1 मिलियन मध्ये जात आहोत तुमच्या साथीने. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.